जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 8 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूरचे पाहूयात. आवक आहे 5322 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 829 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 24,360 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. मंगळवेढा आवक आहे 33 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 540 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे 1500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 405 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 12,374 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 133 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 22 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 239 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 400 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे 50 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 775 रुपये. नागपूरचा पांढरा कांदा आवक आहे 888 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. येवल्याचा उन्हाळी कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 880 रुपये. येवला अंदुसर उन्हाळी कांदा आवक आहे 3000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 841 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे 4038 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 825 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 960 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा आवक आहे 10,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा आवक आहे 1625 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे 8400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 810 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे 5500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 831 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 24,480 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1048 रुपये. पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा आवक आहे 5744 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 804 रुपये. वैजापूर उन्हाळी कांदा आवक आहे 972 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे 7650 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर.